आंदोलना मार्गदर्शक झाले होते, ते अंबाजोगाईहून या ठिकाणी आलेले आहेत. तर सर्वांनी शांततेने ऐकून घ्यायचं.
आजच्या या ऊस उत्पादक संघर्ष समिती, ऊस उत्पादक शेतकरी आणि शेतकऱ्यांच्या तरुण मुलांनी या आंदोलनाचं आव्हान केलं. त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन ज्या संख्येनं आपण सर्व ऊस उत्पादक शेतकरी आणि त्यांना मदत करण्यासाठी सर्वसामान्य शेतकरी आंदोलनामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल सर्वप्रथम किसान सभेच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मित्रांनो, ही लढाई कशासाठी आहे? यापूर्वीच्या वक्त्यांनी ही मीटिंग कॉल करण्यासाठी किंवा तुकाराम असतील, जगदीश असतील, या सगळ्यांनी प्रयत्न केला. या घेऊन त्या आंदोलनाची ठिणगी जी काही परमागावच्या ठिकाणी बैठक झाली आणि त्या बैठक होतोय, या रस्ता रोकाला एक वेगळा विषय आणि वेगळा अंग आहे. मित्रांनो, एका भावनेच्या मुद्द्यावरती होत नाही आहे, होत नाही आहे. या रस्ता रोकोचे अधिकारी या ठिकाणच्या कारखानदार अपेक्षित पद्धतीनं नागपूरमधल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिला की महाराष्ट्रावर आमचा शेतकरी आणि शेतकऱ्यांचा कर्जमाफीच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रात तीच साम्य मला या आंदोलनामध्ये माजलगावमध्ये मला दिसतंय. या ठिकाणच्या कारखानदारांना, या ठिकाणच्या सत्तेमध्ये बसलेल्या शेतकऱ्यांचा पोरगा एका डोक्यात वेगळी नशा घेऊन बसलेला आहे. त्याला त्याच्या बापाच्या सोयाबीनच्या, कापसाच्या आणि पैशाचा आणि भावाचं देणं घेणं. या भारतीय जनता पार्टीच्या डोक्यातला विचार आपण सगळ्यांनी धुळीस मिसळलेला, याच्यासाठी मला तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे की जाती आणि पातीच्या प्रश्नापेक्षा शेती आणि मातीच्या प्रश्नावर आम्ही एकत्र येऊ शकतो. आणि आमचे प्रश्न खरे हे आहेत की कुणाच्या संभाजीराजे चौकात आलेलो नाही आहे, आम्ही कुणाच्या दोन नाही आहे, आम्ही आमच्या बापाने पिकवलेल्या ऊसाच्या आणि आलेला शेतकरी हा कोणी.
जात मुंडेकरनी सांगितल्याप्रमाणे आमची जात ही शेतकरी जात आहे. मित्र, आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये आलेला आहे. हे आंदोलनाचं वैशिष्ट्य या जिल्ह्यातल्या सेनाची वेळ आपल्या सगळ्या एकजुटीमधून आलेली आहे. यासाठी खऱ्या अर्थानं या सगळ्या लोकांचं अभिनंदन आहे. मित्र बोललेले आहेत, आणखीही बोलतील. हा प्रश्न ही काही परिषद नाही आता त्याच्यावरती मी संदर्भात, ऊसाच्या राजकारणासंदर्भात शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, कारखानदारांचं काय म्हणणं आहे, सरकारचं काय धोरण आहे, याच्या संदर्भातला संपूर्ण आपण आपल्या मीडियामधून पाहतो आहे. त्याच्यावरती भाष्य करण्यापेक्षा ज्या मुद्द्याला धरून या ठिकाणी आपण टॅगलाईन केलेली आहे, अरे आमचा भाव आम्ही भले पाच हजार मागतो आहे, परंतु सांगितलं की ही लढाई भावासाठी तर नक्की आहे, परंतु आताची नाही, ही सुद्धा कायदेशीर मागणी आहे. कारखानदाराला डिक्लेअर करावं लागत आहे. अरे जी न्यायिक मागणी आहे, बंधनकारक मागणी, मस्तालवार कारखानदार तुम्ही कुणाच्या जीवावरती एवढी डेअरिंग करतायत? माफ करा, एका बाजूला ही जरी राजकीय स्थान असली त्यांच्यावरती चोरीचा आरोप करणारे माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री अरे काटा चोरीच्या प्रश्नावरती प्रतिक्रिया देणारे फडणवीस साहेब, उसाचा भाव जाहीर न करणाऱ्या कारखानदारावरती तुम्ही काय करणार आहात? हा इथं जमलेल्या शेतकऱ्यांचा प्रश्न या सरकारला मी विचारतोय की आमच्या ऊसाच्या दामाचा भाव तुम्ही कधी जाहीर करणार आहात? या मुद्द्याला घेऊन ही शेतकरी एकजूट या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून मी या वेळेचा आणि औचित्याचे भान राखून आपला जास्त वेळ न घेता मी आपणाला एवढ्या तरुण मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे. मित्रांनो, हे प्रश्न कुठल्या माजलगावच्या संभाजी चौकात निर्माण झालेले नाही आहेत. हे प्रश्न कुठल्या सादोळ्याच्या ग्रामपंचायतमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये माजलगावच्या निर्माण झालेले नाही आहेत. हे प्रश्न जे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेमध्ये असणारी माणसं आहेत त्यांच्या धोरणामधून हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. हे राजकारण जोपर्यंत आपण उत्पादक आणि सगळे शेतकरी आणि शेतकऱ्यांची तरुण मुलं समजून घेणार नाही तोपर्यंत ह्या प्रश्नाचं सोल्युशन मिळणार नाही आहे. शेतकऱ्यांचे मित्र कोण, शेतकऱ्यांचे शत्रू कोण, निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा कळवळा करून भाषण करणारी कोण, आणि शेतकरी प्रश्न म्हणजे निवडणुकीसाठीच एक माध्यम म्हणून समजणारे स्टंटबाज आंदोलन करणारे कोण, या सगळ्या बाबींचा विचार या पुढच्या काळामध्ये आपल्या शेतकऱ्यांना करावा लागणार आहे. शेतकरी प्रश्न घेऊन सातत्याने आंदोलन करणारी माणसं कोण आहेत, धोरणा भूमिकेवरती आपली भूमिका स्पष्टपणे मांडणारी माणसं कोण आहेत, कायमस्वरूपी आपली धोरण भूमिका घेऊन चालणारी माणसं कोण आहेत, याचा सुद्धा विचार या पुढच्या काळामध्ये करावा लागणार आहे. कारण शेतकरी आंदोलनाची फसगत आपण बघितलेली आहे की एक प्रकारचं षडयंत्र पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये राबवलं चाललेलं आहे की शेतकरी आंदोलन संभ्रमित कसं करता येईल, शेतकरी आंदोलनामध्ये फूट कशी पाडता येईल, याचा प्रयत्न जाणीवपूर्वक या ठिकाणची शासन व्यवस्था करते आहे. आणि म्हणून हे सुद्धा बळी आपण पडणार नाही याचा विचार या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्याला करावा लागणार आहे. म्हणून आव्हान एवढंच आम्ही करणार आहोत, हे जे रणसिंग आपण या लढाईचं फुंकलेलं आहे, हे लढाईचं रणसिंग ज्या पद्धतीने सगळ्या तरुण वक्त्यांनी सांगितलं, मी त्यांचं अत्यंत अभिनंदन करतोय. ही लढाईची सुरुवात आहे, ही लढाई आता थांबणारी नाही आहे, पण ही लढाई सुद्धा एका व्यवस्थितशीर योग्य मार्गाने आपल्याला पुढे न्यावा लागणार आहे. तो प्रश्न सुटेपर्यंत त्याच्या मागे आपल्याला व्यवस्थितशीरपणे चालावं लागणार आहे. ज्याचा इतिहास किसान सभेला आहे की ज्या घेतलेल्या मुद्द्याला शेवटपर्यंत घेऊन जाण्याचं काम अखिल भारतीय किसान सभा गाव पातळीपासून देश पातळीवरती करते आहे. ती किसान सभा जेव्हा एखाद्या आंदोलनाचा मुद्दा आपल्या हातामध्ये घेते त्यावेळेस लोक काय म्हणतील बघत नाही, लोक आपल्यावर विश्वास ठेवतील का विश्वास ठेवतील हे बघत नाही, सरकारमधली माणसं आपल्याला मारतील दाबतील का बघत नाही, पण माझं हित, माझी बांधिलकी त्या शेतामध्ये राबणाऱ्या शेतकऱ्यांची आहे आणि त्याचं हित कशामध्ये आहे ते शेतकरी हित घेऊन काम करणारी किसान सभा या आंदोलनामध्ये पूर्ण ताकदीनं दिलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या सोबत आहे. परंतु ही लढाई आपण अतिशय संवैधानिक आणि योग्य मार्गानं वेळ प्रसंगी दोन हात करायची वेळ आली तरी त्यात ही तयारी असणारी किसान सभा आहे. परंतु हा प्रश्न सुटण्यासाठी जे जे मार्ग आपल्या समोर आहे त्या प्रकारची लढाई या पुढच्या काळामध्ये आपण घेऊन जाऊया. या पूर्ण क्षमतेनं किसान सभा आपल्या सोबत आहे. हा शब्द कृतिशील मी आपल्या सगळ्यांना देतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.